नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे. या अधिवेशनानंतर या विधानसभेची मुदत संपेल आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या अधिवेशनात विधानसभेच्या सभागृहात बोलताना भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री गणेश नाईक यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप हे शासकीय अधिकाऱ्यांच्यावर काल बोलताना केले. सिडको या अत्यंत महत्त्वाच्या शासनाच्या एका यंत्रणेमध्ये दलाल बसलेले आहेत असा आरोप त्यांनी केला. आता गणेश नाईक यांच्यासारखा एक ज्येष्ठ नेता जेव्हा असे आरोप करतो तेव्हा ते आरोप नक्कीच बिनबुडाचे आहेत असं आपल्याला मानून चालणार नाही. त्यामुळं या सरकारनं जाता जाता शासनाच्या इतक्या महत्त्वाच्या यंत्रणेमध्ये कोण कोण दलाल बसलेले आहेत हे दलाल शोधून काढण्याची गरज आहे. याच विषयावर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नवी मुंबई या शहराची निर्मिती अलीकडंच झालेली आहे. तिथली गावं सिडकोनं ताब्यात घेतली आणि या शहराची निर्मिती झाली. तिथल्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, 12.5% विषय असेल, असे अनेक विषय तिकडं अजूनही प्रलंबित आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून त्यावर अजूनही चर्चा चालू आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होत आहेत, मागण्या केल्या जात आहेत, तो विषय वेगळा. परंतु काल विधानसभेच्या सभागृहामध्ये बोलताना ज्येष्ठ नेते गणेश नाईक हे ज्या त्रागातून बोलले त्याचं गांभीर्य काय आहे हे राज्य सरकारमधल्या मंत्र्यांनी, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओळखून घेण्याची गरज आहे. नवी मुंबईमधल्या काही भूखंडांच्या संदर्भामध्ये आमदार गणेश नाईक यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे यापूर्वी काही प्रस्ताव ठेवलेले होते. त्यावर नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांना काही सूचना मुख्यमंत्र्यांनी केलेल्या होत्या. मात्र मुख्यमंत्र्यांच्या सूचना डावलून सिडकोच्या अधिकारी असतील किंवा नगरविकासमधले असतील यांनी काही निर्णय घेतले. त्यामुळं काल गणेश नाईक हे सभागृहामध्ये बोलत असताना संतापले आणि त्यांनी एक असं गंभीर विधान केलं की सरकारी यंत्रणेमधले हे जे अधिकारी आहेत हे मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला 5 पैशाची किंमत देत नाहीत का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. याचा अर्थ काय हे समजून घेण्याची गरज आहे. गणेश नाईक हे पहिल्यांदा आमदार झालेले आमदार आहेत अशातला भाग नाही. त्यांची आत्तापर्यंतची कारकीर्द, राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर ती खूप मोठी आहे आणि गणेश नाईक हे भारतीय जनता पक्षामध्ये भले अलीकडे दाखल झाले असले तरी ते राजकारणातले एक ज्येष्ठ नेते आहेत. प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या एका ज्येष्ठ नेत्याला जर का ही वागणूक मिळत असेल किंवा त्यांच्या मागण्या मान्य होत नसतील तर सर्वसामान्य पातळीवर मग ते नगरसेवक असतील किंवा आमदार असतील यांची परिस्थिती हे सरकारमधले अधिकारी काय करत असतील याचा विचार या निमित्तानं करण्याची वेळ आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सूचना देऊनसुद्धा तसे निर्णय जर होत नसतील तर मग जे गणेश नाईक बोलले ते योग्यच बोलले असं म्हणावं लागेल.
शेवटी गणेश नाईक यांनी जो काही प्रश्न तिथं भूखंडांचा मांडलेला होता तो त्यांचा व्यक्तिगत खाजगी प्रश्न नव्हता, तो नवी मुंबई शहराशी निगडीत होता आणि नवी मुंबईच्या निर्मितीपासून गणेश नाईक हे व्यक्तिमत्व तिथल्या एकूणच जडणघडणीमध्ये महत्त्वाचं राहिलेलं आहे. त्यामुळं काल जो त्यांनी संताप व्यक्त केला तो संताप सत्ताधारी महायुती सरकारच्या डोळ्यात अंजन घालणारा होता. त्यांनी आरोप करताना सरकारमधल्या सरसकट अधिकाऱ्यांच्यावर हा आरोप केला नाही, मात्र त्यांनी हे ठणकावून सांगितलं की सरसकट अधिकारी भ्रष्ट आहेत किंवा दलाल आहेत असं माझं मत नाही, मात्र काही अधिकारी मात्र निश्चितच अशा प्रकारचे आहेत आणि वेळ पडली आणि सरकारनं जर का त्याचे पुरावे मागितले तर ते पुरावे मी देण्यास तयार आहे, हे सुद्धा गणेश नाईक यांनी काल सभागृहामध्ये ठणकावून सांगितलं. यावेळी बोलताना या प्रश्नाला उत्तर देताना कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी हे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण मुख्यमंत्र्यांच्या दालनात या संदर्भात बैठक घेऊ असं आश्वासन दिलं, त्यामुळे हा या विषयावरती पडदा पडला. मात्र गणेश नाईक यांनी उपस्थित केलेला मुद्दा, एका सत्ताधारी पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी उपस्थित केलेला हा मुद्दा दुर्लक्षित करून चालणार नाही. यंत्रणा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी किंवा अशा प्रकारच्या दलालांमुळं कशी बरबटलेली आहे याचं एक प्रातिनिधिक उदाहरण काल गणेश नाईक यांच्या भाषणातून समोर आलं. 4 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात अत्यंत लोकप्रिय अशा घोषणा महायुती सरकारनं केलेल्या आहेत. सरकारनं लोकप्रिय निर्णय घेतले, सरकारनं अशा घोषणा केल्या, GR काढले, मात्र त्याची अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा असते ती तितकी सक्षम नसते किंवा या योजनेचा, या घोषणांचा गैरफायदा कसा उठवता येईल याकडे सुद्धा ते बघत असतात. त्याचं एक उदाहरण नुकतंच राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि त्याच्या संदर्भातले अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया तालुका पातळीवर, गाव पातळीवरती सुरू झालेली आहे. आता हे अर्ज भरून घेत असताना गाव पातळीवर जो शेवटचा शासनाचा कर्मचारी असतो तो म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी वगैरे यांनी हे अर्ज भरून घेताना पैसे घेतल्याचे आरोप झाले. एक दोन लोकांना निलंबित सुद्धा करण्यात आलं. म्हणजे जिथं खायला मिळेल तिथं दोन पैसे कसे मिळतील तिथून तो पैसे काढण्याचा हा जो प्रकार मुंबईतल्या यंत्रणेपासून ते अगदी गावात काम करणाऱ्या तलाठ्यापर्यंत जर का होत असेल तर सरकारकडून अशा लोकप्रिय घोषणा करून काहीच उपयोग नाही, कारण त्याची अंमलबजावणी ही तितक्याच ताकदीनं आणि प्रामाणिकपणे शुद्ध हेतूनं होण्याची आवश्यकता आहे. म्हणजे अजून अधिवेशन सुरूच आहे. आत्ताच 4 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली अर्थसंकल्प सादर करत असताना सभागृहामध्ये, आणि अधिवेशन संपायच्या आतच या योजनेचे अर्ज भरून घेण्याची पण प्रक्रिया सुरू झाली. आणि हे अर्ज भरून घेत असताना जर का पैसे मागितले जात असतील तर या सरकारबद्दल शेवटच्या माणसापर्यंत काय संदेश जातो याचा विचार सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी अत्यंत गांभीर्यानं करण्याची गरज आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीमधल्या घटक पक्षांना अपेक्षित यश मिळालं नाही. महाविकास आघाडीला अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळाल्या. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचारात खोटा नरेटिव्ह सेट केला असा आरोप महायुतीतल्या घटक पक्षांकडून करण्यात आला. ठीक आहे, निवडणूक झाली, कोण जिंकलं कोण हरलं, पण वस्तुस्थिती ही आहे की महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा सरस ठरली. त्याची कारणं जशी लोकप्रतिनिधींमध्ये कार्यकर्त्यांमध्ये शोधण्याची गरज आहे तशी सरकारी यंत्रणेमध्ये सुद्धा काही त्रुटी राहिल्या. आपण घेतलेले जे काही निर्णय असतील त्याची अंमलबजावणी व्यवस्थित पद्धतीनं झाली का, का ती अंमलबजावणी करत असताना काही चुका या गाव पातळीवर झाल्या, शहर पातळीवरती झाल्या, प्रशासकीय यंत्रणेमध्ये झाल्या, त्याचा वेगळा संदेश लोकांच्यापर्यंत काय गेला याचंसुद्धा चिंतन करण्याची गरज आहे. त्याचं कारण असं आहे की लाडकी बहीण योजना एकीकडं आपण महिलांना 1500 रुपये या योजनेच्या माध्यमातून महिलांना मिळणार आहेत आणि त्यांचे अर्ज भरून घ्यायला जर गाव पातळीवर पैसे मागितले जात असतील तर लोकांच्यामध्ये संदेश काय जातो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. नवी मुंबईतले ज्येष्ठ नेते आमदार गणेश नाईक यांनी सभागृहात उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं लाडकी बहीण योजनेचा विषय चर्चेत आला, परंतु लाभ हा शहरातल्या नागरिकांना असो किंवा ग्रामीण भागातल्या नागरिकांना असो, तो ज्या भावनेनं ज्या हेतूनं देण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे त्याच भावनेनं त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. केवळ मंत्रालयात घोषणा करून काही उपयोग नाही. योजना चांगली आहे पण त्याची अंमलबजावणी करण्याची जी खालची यंत्रणा आहे ती जर का चुकीची वागत असेल तर त्याचा काही एक उपयोग नाही. सिडकोच्या बाबतीत हेच आहे. यापूर्वीसुद्धा अनेक वेळा सिडकोच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागात आपण बघत असाल तर शासकीय सेवा ज्या यंत्रणेमार्फत मिळतात तिथं दलालांचा सुळसुळाट असतो आणि मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, अशा शहरांमध्ये शासनाच्या ज्या श्रीमंत म्हणवल्या जाणाऱ्या ज्या यंत्रणा असतात, उदाहरणार्थ सिडको, अशा यंत्रणेमध्ये बिल्डरांचा सुळसुळाट असतो. ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांच्या भाषणाच्या निमित्तानं त्यांनी सरकारला हे दाखवून दिलेलं आहे. आता हे दलाल शोधून काढण्याची धमक सरकारनं दाखवण्याची गरज आहे. इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ही आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.